आपण पाहू शकता, आज आलो आहे पंढरपूरच्या वारीला. अतिशय सुंदर असा शिस्तबद्ध हा सोहळा पंढरपूरला सर्व वारकरी संप्रदाय जात असतो. तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त असा रस्त्याच्या बाजूला चालून हा वारकरी अतिशय छान मध्ये आपण पंढरपूरला पोहोचतात. हे दुमदुमली पंढरी आज इकडूनच सुरू झाली आहे. अतिशय छान असं वातावरण आहे आणि एकदम शांतपणे वा.
उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. एका जनार्दने पूर्ण ब्रह्मेने, एक जनार्दन.